नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो मानाच्या महाराष्ट्र केसरी पारंपरिक कोळेच्या मैदानामध्ये आणि खरं तर मैदान आज गाजवलं लखन आणि सोबत पाहिला पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे लक्ष. नमस्ते पाटील.
नमस्ते.
काय आज ती जोडी बघायची सवय लागली आम्हाला, लक्ष आणि सचिन. आज वेगळी जोडी दिसते.
नाही कारण जरा सचिन जरा आजारी झालाय ना, जोडी तीच पळणार होती लक्षानं सचिनच, पण सचिन जरा आजारी पडल्यामुळे प्रॉब्लेम त्याला जास्त असल्यामुळं हा पायरा झाला.
हा. बर.
मग आम्ही काय गाडी पळवणारच नव्हतो बैल, पण चव्हाण साहेबांचा ते फोन आला, त्यांच्या किशोर ड्रायव्हरचाही. मग ही कोण म्हणलं पोरं बी सगळी आमच्यातली म्हणली ती आता आपल्याला जवळचं मैदान इतकं मोठं.
बर, प्रथमच ही जोडी पाहिली, त्याविषयी काय सांगाल?
हो, प्रथमच पळाली जोडी.
कारण एक म्हणतात की दोघं पण आता ते फुल फॉर्म चालू आहे दोघांचं पण, लखनचं पण चालू आहे, लक्षाचं पण चालू आहे.
होय,
त्याविषयी काय सांगाल?
नाही आम्ही विचार करीत होतो कसं आता आपण मातीला आपला लक्ष पहिल्यांदाच पळाला नाही त्या मातीला, तो बैल मोठा आहे नंदी
बर.
बीड बी. मी बाया ड्रायव्हरला विचारलं, बल्लाळ साळांचं बी जरा मार्गदर्शन घेतलं. मग आम्ही जरा प्रॉब्लेम होता, आम्ही बी त्याचा एक्सरे काढून हे बघितलं,
बर.
27 का 28 तारखेला एक्सरे काढल्यानंतर मगच निर्णय घेतला.
एक्सरे काढला, मग डिसिजन घेतलं बल्लाळ सरासनी करून आम्ही पळवायला निर्णय घेतला. त्यांना मग होय म्हणलं, अनुभव आपण गाडी पळ.
त्यामध्ये धनाता त्या काही ऐकत नसल्यामुळे आम्हाला नियोजन करायचं.
आणि महत्वाची हा ती गोष्ट सांगायला आहे, महत्वाचं म्हणजे हिथं पळायचं धनाजी तात्यांची लई इच्छा होती. ते म्हणले माझ्या बोलते, त्यांनी आवर्जून त्यांनी मनोहर चव्हाण साहेबांना फोन केली, काय नाही कोळ्याला तुम्ही आम्हाला बैल दिला पाहिजे.
बैलवाला
त्या बैल आजार दिवसभर होते तात्या माझ्यापाशी बैल काढताना एक्सरे काढायला.
एक्सरे काढायला तर ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबले.
तात्यांची आणि तुमची पण एक घनिष्ठ मैत्री आहे म्हणावं लागेल, एक म्हणजे जुने मित्र आहात तुम्ही.
होय, जुनी मैत्री, हो एकदम जुन्या, म्हणजे सख्या भावापेक्षा आम्ही दोघंही आहे तात्याने.
घरच्या गतच आहे सगळं. तात्यान ते वेगळं नाही.
आत्ता जरा तात्या आहेत बॅकफुटवर, लवकरच त्यांना स्टेजवर आणणार आहे, 100% लवकर करणार.
हा, तात्या पण कमबॅक करणार 100%.
चाललंय बघायचं, चाललंय त्यांचं पण.
लवकरच कमबॅक होणार तात्यांचा बी असा.
पाटील साहेब, लक्ष जेव्हापासून आयुष्यात आलाय काय काय घडते, म्हणजे एक प्रकारे म्हणतात ना की तुमच्या भावासारखा तुम्हाला माणूस भेटलाय नवनाथ शेठ, भाऊच आहेत म्हणावं लागतील, त्याविषयी काय सांग?
होय, भाव म्हणजे विठ्ठलच भेटल्यागत झाले.
हा,
त्यांचं म्हणजे त्यांनी केलेल्या ह्याचं फळ त्यांना भेटतंय आणि त्या फळाचं मला पण कुठंतरी एक चांगलं मोलाचं योगदान मिळालं, नाव मिळालं.
बर.
ते त्यांचं म्हणजे केलेल्या कष्टाचं फळ आहे म्हणायचं तसं.
शेठजी, समाधान वाटतं का ज्यावेळेस आता बिझनेस वगैरे चालूच असतात इतर, पण ज्यावेळेस मैदानात येतात एवढे सर्व, आज भरपूर गर्दी होती इथं, म्हणजे आज म्हणावं लागेल की कोर टीम जबरदस्त आलेली आहे आज सगळी.
होय, नाही टीम चांगलीच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही सवालच नाही. हे म्हणजे सगळ्या टीमचंच योगदान आहे.
हा,
आज तसं बघायला गेलं तर आमचे म्हणजे आमचे गाववाले पण सगळेच आलेत, मित्रमंडळ आमच्या जवळचे, म्हणजे तो मुंबईला असतो बापू, प्रशांत मग ते आलेत, परसुमामा आलेत, बाळवांना आलेत, बाबूदादा आलेत, आम्हाला मित्र दुसरा आनंद आहे, सगळे आलेत बघायसाठी. मला वाटतंय आमचं गाव आणि हे 65 किलोमीटरचा डिस्टन्स आहे, पण त्यांच्यातनं ते वेळ काढून आले. आनंद म्हणजे अजून चांगला वाटलं.
बरोबर. आज ज्यावेळेस सेमीला चाललेला झोपायला एकदम लांब ठेवलेलं लक्षाला आणि बाहुल्या पण होता मला वाटतं पाठीमागे.
हो, बावल्या पण होता, पण ते काय होतंय लक्षाचं इद्रापणा असल्यामुळं
होय बाबा,
हा.
थोडं सावधगिरीनं बघायला लागतंय, कारण की थोडं जरी डिस्टर्ब झाला तर तो मग येडाच होतोय, <laughs> डिस्टर्ब करतो परत ना मग.
सगळ्याच डिस्टर्ब
त्याच्यामुळं आम्ही सावधगिरीनं बघतो की आपलं दुसऱ्यालाही जाऊ नये आणि त्याला पण काही जाऊ नये, जेणेकरून आपण या मोठ्या मैदानात आलोय, एवढं कमिटीनं आयोजन केलेलं आहे आणि तिथं कुठं त्यांचं नाव खराब होण्यासारखं आपण पण करायचं नाही, असं आम्हाला वाटतं.
गट क्रमांक 12 मध्ये जी गाडी सामना झालेली तिथं तुम्ही जरा थोडस म्हणजे म्हणावं लागेल मस्त मध्यस्थी केली आणि ते एक त्यांच्या रिक्वेस्ट वगैरे केली आणि तुमचे पण ओळखीचे असल्यामुळे ते पण झालं.
हा, मध्यस्थी म्हणता येत नाही,
ते ती काय झालं प्रोसेस नेमकी?
नाही ते सागर शेटला आम्ही रिक्वेस्ट केली की बाबा हाय पावती, एखाद्या गरिबाचा नंदी आपला आला एवढ्या लांबून, तुम्ही द्या पावती, कुठं तर त्यांचं यश मिळतंय त्यांना, तर त्याचं काहीतरी द्या.
हा,
आणि तेवढ्याच मग सागर शेटने आणि मोहिल शेटने मोठं मन दाखवून ती पावती त्यांना देऊन पुढं चाल दिली, तेवढं पण त्यांचं पण आभार आहे. आणि धना तात्यांनी स्वतः सुद्धा येऊन स्टेजवर पाटील जाऊन त्यांनी त्यांना ती चिठ्ठी अवेलेबल करून दिली.
आज त्या दोन नंदींचा आशीर्वाद मिळाला का हो शेडी? म्हणजे
असंच आहे ना, आपण कर्म चांगलंच करायचं आहे, फळच भेटणार आहे, चांगलंच भेटणार आहे.
चांगले कारण आपलं फळ चांगलं भेटणार.
बर. आणि महाराष्ट्र केसरीचा कोळेचा पहिलाच गुलाल का त्याचा आज?
होय, पहिल्यांदा मी पण पहिल्यांदा झालोय कोळ्याला.
होय, पहिला
<laughs> हा,
प्रथमच आला. बर. सर्व हिंद केसरीचा तर गुलाल पटकवलाय, आता महाराष्ट्र केसरी पण समोर लागणार म्हणावं लागेल.
मिळावा ही अपेक्षा आहे, बघूया जे काही मिळेल ते आपल्याला आनंद आहे, त्यात काय हे नाही.
हा, बर. आणि संपूर्ण प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे तोच एवढ्या कन्सिस्टन्सली पळतोय म्हणावं लागेल आणि तसंच पळतलाय, तर त्याविषयी काय सांगाल?
ते जे आहे म्हणजे कंटिन्यू तो पळतोयच, म्हणजे ते सगळ्याला म्हणजे प्रेक्षक वर्गाने बघितलेलं पण आहे, तो कंटिन्यू पळतोय. मेन महत्वाचं सचिन लक्षाची जोडी पळती, पण आज नौक्या जोडीत पळायचं म्हणजे थोडं वेगळं वाटलं सगळ्यांना, पण काय सचिन आजारी असल्यामुळे तो निर्णय आम्हाला घ्यावा लागला आणि तो कंटिन्यू गुलालात राहतोय, याचा आम्हाला आनंद आहे.
सचिनला बी बऱ्याच लोकांनी मिस केलं. आज जे ते येते, आज सचिन नाही आला, सचिन कुठं आहे काय डायरेक्ट.
कारण की सगळ्यांनाच बघायची सवय झाली आहे सचिन लक्षा.
कारण एकत्रच असते जोडी, ते शेजारी शेजारीच बांधलेली असते.
हा, तेच आता जस्ट शाहिदभाईंचा पण फोन आला
त्यामुळे
हा,
होता, म्हणजे म्हणजे अभिनंदन करण्याला, म्हणलं आम्हाला पण मिस करतोय आम्ही सचिनला. त्यांची मुलं पण आहेत इथं, त्यांचा दुसरा एक बैल आलेला आहे,
बर.
देवा बैल आलेला.
देवा आलेला आहे.
आता काय अपडेट काय? मी शाहिद भाईंना कॉल लावलेलाच, जरा थोडंसं ठसकतोय, पण आता सध्या काय रिकव्हरी वगैरे किती आहे?
हाय, रिकव्हरी टाकं वगैरे पूर्ण आल्यात, व्यवस्थित आले.
बर.
हाय, चांगला आहे, व्यवस्थित आहे.
म्हणजे लवकरच पुन्हा दिसेल आम्हाला ही जोड.
लवकरच पळाले.
लवकरच म्हणजे जोडी लवकरच पळताना दिसेल. ज्या दिवशी तुझं रिकव्हरी होईल पहिलं मैदान त्या दोघांचंच होणार.
बर. शेटजी, काय होतं की आता बैल मस्त पळतोय, पण कसं होतं की पायऱ्याचा पण एक मोठा प्रश्न आहे की पैरे तर भरपूर आहेत, आता तसं नाही की बाबा पैरे तुम्हाला बघायला लागत असतील, पण कशा पद्धतीने नियोजन मॅनेज कसं करताय?
होय. हा,
कारण दुखावलं पण नाही गेला पाहिजे समोरचा व्यक्ती.
मॅनेजमेंट शक्यतो नाही, त्या काय गोष्टीचं आहे का नाही, एखाद्या वेळी म्हणजे आमचं टीमवर्क सगळ्याचं बसून नियोजन होते की बाबा कोणत्या बैला संघ किंवा काय. आता ह्या नियोजनात मी नव्हतोच, कारण की नऱ्याच्या मैदानात माझ्याकडून थोडं नियोजन चुकलं होतं. त्या गोष्टीला मी <laughs>
चुकलं नव्हतं काय आता होतं, आता ते चूक नाही म्हणायची ते असतं आपल्याला.
त्या गोष्टीला वाईस थोडं म्हणजे मी समजून चाललो की आता पुढचं नियोजन ह्यांच्या हिशोबाने झालं तर आपण काय बोलायचं नाही, किंवा त्यांच्या हिशोबाने चाललं तर चाल. मला काय असं डावलून केलं नाही, पण विचारात घेऊन केलं नंतर म्हणजे आपल्याला त्याचं काय सामान आहे. मेन महत्वाचं धनात त्यांचं म्हणणं होतं की नाही पळवायचं, काय जरी झालं आणि मीच नियोजन करणार, त्याच्यामुळे तुम्ही बाकीच्यांनी लक्ष द्यायचं नाही. मग आम्ही पण त्यांच्याकडे सोडून दिलं.
बर.
त्यांना फक्त सांगितलं 28 तारखेला एक्सरे काढल्यानंतर मग आपण निर्णय घेऊ पळायचा. ते म्हणले तुमचं काय असू द्या, पण आपलं गाडी पळणार का तर पळणार.
एक अनुभवी आणि मार्गदर्शक माणसं किती महत्वाची वाटतायत आत्ता सध्या आणि किती फायदा होतोय त्याचा?
फायदा तर भरपूर होतोय, कारण की ह्याचा फायदा बघायला गेलं तर 28 तारखेलाच आमचं चाललं होतं, एक्सरे काढायचाच नाही म्हणत होतं पाटील आणि धना तात्या.
हा.
पण डॉक्टरांनी आमचे मच्छिंद्र तरसेन माझ्या मनात आणि बल्लाळ सराच्या मनात शंका नको म्हणून आम्ही म्हणलं की नाही करूयाच. पण त्यांचा एवढा एक्सपिरियन्स आहे, त्यांचं म्हणणं होतं की नक्कीला लागल्यामुळे वाईस थोडी सूज आहे, तुम्ही नका करू, त्याचा पण हाल नको काय नको, आपलं राहू द्या.
बर.
म्हणजे त्याचा एक्सपिरियन्स एवढा आहे की त्यांना म्हणजे लक्षाला काय जर झालं तर लगेच ते ओळखतात, आपल्यापेक्षा त्यांना म्हणजे जास्त कळते.
लगेच समजते. बर. बर, चालेल, शुभेच्छा राहतील. आणि पहिलाच तुमचा अनुभव आहे कोळे मैदानाचा आणि आज थोड्याच वेळात तुम्ही गुलालात दिसणार आहे आम्हाला. गुलालात आलेला पण बघूयात आता काय होतंय आणि नक्कीच काहीतरी करेल ही जोडी 100%. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.